नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने व्यक्तीला रामभक्त हनुमानाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारे मोठे संकटही दूर होते. हिंदू धर्मात बजरंगबली हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. मंगळवार हा भगवान श्रीरामाचा महान भक्त हनुमानजींना समर्पित मानला जातो. हनुमानजींना संकटमोचनही असेही म्हणतात. अशा स्थितीत त्यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होतात. तसेच रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने व्यक्तीला जीवनात प्रचंड लाभ मिळू शकतात. दररोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने व्यक्तीला रामभक्त हनुमानाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारे मोठे संकटही दूर होते. याशिवाय असे मानले जाते की हनुमान चालीसाचे रोज पठण केल्याने कुंडलीतील राहू आणि केतू दोषांसह मंगळ दोषापासून मुक्ती मिळते. हनुमान चालीसामध्ये वर्णन केल्याप्रमाणे अष्टसिद्धी आणि नवनिधी देणारे हनुमानजी व्यक्तींची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतात. अशा स्थितीत जो व्यक्ती नियमितपणे हनुमान चालीसाचा पाठ करतो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जे लोक नेहमी आजारी राहतात त्यांनी हनुमान चालीसाचे नियमित पठण करावे. यामुळे तब्येतीतील सुधारणा होण्यास मदत होते. अनेकांना रात्री नीट झोप येत नाही, त्यामुळे त्यांना अनेक आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत दररोज हनुमान चालीसाचा पाठ करणे त्या लोकांसाठी एक उत्तम उपाय असेल. कारण हनुमान चालीसाचा पाठ केल्याने माणसाला मानसिक शांती मिळते.
त्यामुळे चांगली झोप लागते आणि आरोग्यही चांगले राहते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सगळ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.